भाजीला आपल्याला काय नसेल किंवा अतिशय झटपट एखादं जेवण तयार करायचं आहे, त्यासाठी हा एक अतिशय पारंपरिक पदार्थ आज आपण करणार आहोत. हे आहे उडदाचं डांगर. हिवाळ्याच्या काळामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये सगळीकडे केला जाणारा हा पदार्थ उडदाचं डांगर झटपट होणारा. तुमच्याकडे उडदाचं पीठ जर असेल तर अगदी 5 मिनिटात तयार होणारा हा पदार्थ अतिशय पौष्टिक, अतिशय पारंपरिक आणि चवीला अतिशय उत्कृष्ट असा हा पदार्थ आपण आज करणार आहोत. हा करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आवडला तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, या रेसिपीला एक लाईक द्यायचा आहे आणि आपल्या सर्व मित्रमैत्रिणींना ही रेसिपी शेअर करायची आहे. चला तर मग बघूया उडदाच्या डांगराची रेसिपी. हे डांगर करण्यासाठी लागणारे जे साहित्य आहे ते आपण इथं बघून घेऊया. इथं आपण अर्धा किलो उडीद घेतलेले आहेत, अख्खे उडीद आहेत हे. एवढे लागत नाहीत, पण आपण यातले फक्त जेवढी गरज असेल तेवढंच पीठ वापरणार आहोत. याचं भाजून आपण पीठ करणार आहोत आणि ते पण वापरणार आहोत. त्याच्याबरोबर आपल्याला कांदा लागेल, मिरची लागेल, लसूण लागेल आणि कोथिंबीर लागेल. फक्त एवढं साहित्य वापरून आपण आपली ही आजची अतिशय पारंपरिक डांगराची रेसिपी करणार आहोत. चला तर मग या डांगराची रेसिपी करायला सुरुवात करू. डांगरासाठी हे उडीद जे आहे ते भाजून घेणार आहोत. मंद गॅसवर आपण हे उडीद भाजून घ्यायचे. 10 मिनिटं आपण हे उडीद भाजून घेणार आहोत. खमंग वास येईपर्यंत आपल्याला हे उडीद भाजून घ्यायचे आहेत. अख्खे उडीद जे असतात ते शेतातून आणलेले तसेच जर आणले असतील तर ते साफ करून घ्यायला लागतात. त्याच्याबरोबर माती किंवा इतर काही गोष्टी मिसळलेल्या असतात. त्यासाठी हे उडीद पहिल्यांदा धुवून घ्या आणि धुवून चांगले वाळवून घ्या आणि मग त्याचा वापर आपण हे डांगर करण्यासाठी करणार आहोत. हे आता आपले उडीद भाजून झालेले आहे. आता आपण बंद करून घेऊ आणि साधारण 10-15 मिनिटं लागतात त्याला भाजायला. हे उडीद ताटामध्ये काढून थंड करून घेणार आहोत. या पद्धतीनं उडीद ताटामध्ये काढून आपण थंड करून घेणार आहोत. आता आपण या उडदाचं डांगर करायला सुरुवात करू. ह्याच्यासाठी पहिल्यांदा आपण कांदा कापून घ्यायचा आहे. बारीक कांदा कापून घ्यायचा आहे यासाठी. आता आपण मिरची बारीक चिरून घेऊ. मिरची बारीक बारीक कट करून घ्यायची आहे, बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत त्याचे. त्याचप्रमाणे आपण कोथिंबीर सुद्धा बारीक चिरून घेणार आहोत आणि त्याबरोबरीने आपण हे लसूण सुद्धा असे थोडे थोडे ठेचून घेणार आहोत. आता हे आपले उडीद पण गार झालेले आहेत, हे आपण त्याच्यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन वाटून घेणार आहोत. मिक्सरमधून आपण वाटले झालेले आहे. आता ते आपण या पद्धतीने या चाळणीतून चाळून घेणार आहोत.
आता हे उडदाचं पीठ आपलं करून झालेलं आहे, ते आपण एका भांड्यामध्ये करून काढून घेणार आहोत. हे पीठ तुम्ही एकदा जर करून ठेवलं तर डांगर तयार करायला अजिबात वेळ लागत नाही. 5 मिनिटांमध्ये तुमचं डांगर तयार होतं. पीठ तुमचं जर तयार असेल तर पिठामध्ये फक्त सगळ्या गोष्टी आपल्याला कापून मिक्स करायच्या आहेत, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आपलं डांगर खायला तयार. या पद्धतीनं आता आपलं हे पीठ घेतलेलं आहे, यामध्ये आपण पहिल्यांदा लसूण घालून घेऊ, कांदा घालून घेऊ, मिरची घालून घेऊ आणि कोथिंबीर घालून घेऊ. हे सगळं साहित्य याच्यामध्ये मिसळल्यानंतर काही काही लोक याच्यामध्ये दहीही वापरतात. आपण दही वापरलेलं नाही कारण आपण झटपट कृती बघतोय. पारंपरिक पद्धतीमध्ये दही वापरलं जात नाही. आता हे सगळं आपण मिक्स करून घ्यायचं आहे, व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊ आणि हे परत थोडंसं मिसळून याच्यामध्ये गरजेनुसार आपण पाणी घालून घेणार आहोत आणि हे परत सगळे एकत्र मिसळून घ्यायचं आहे. तुम्हाला जशी कन्सिस्टन्सी पाहिजे असेल, एकदम पातळ करू नका किंवा एकदम घट्ट सुद्धा करू नका. याच्यामध्ये पाणी घालताना कन्सिस्टन्सी थोडी पातळ ठेवा सुरुवातीला, कारण जसजसं पीठ मुरत जाईल तसतसं हे डांगर आणि घट्ट होत जातं. त्यामुळं ह्याची कन्सिस्टन्सी सुरुवातीला सैलसरच ठेवा, एकदम पातळ ठेवा. अशा तऱ्हेनं आपलं हे डांगर तयार झालेलं आहे. अतिशय पारंपरिक, करायला अतिशय सोपी, कमीत कमी साहित्यात होणारी, चवीला अतिशय उत्कृष्ट लागणारी अशी ही रेसिपी तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तुम्हाला नक्की आवडेल. आवडली तर या रेसिपीला एक लाईक द्यायचा आहे, आपल्या सर्व मित्रमैत्रिणींना ही रेसिपी शेअर करायची आहे आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल किंवा आमच्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.